स्वर्गीय दत्तात्रय पुसदकर कला महाविद्यालयाच्या वतीने nandgaonpeth येथे भव्य विदर्भस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विदर्भातील प्रमुख नामवंत महाविद्यालयातून मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी झाले होते. याप्रसंगी विविध मान्यवरांच्या हस्ते व परीक्षकांच्या वतीने विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. नेक्स्ट.
डॉक्टर पुसदकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ आयोजित वादविवाद स्पर्धा गेल्या 15 वर्षापासून आम्ही दरवर्षी ही स्पर्धा आयोजित करत असतो. जेव्हा कुठलाही कार्यक्रम म्हटला की लीडर जरी असला पण तरी त्याला सोबत आपल्या सहकार्यांची आवश्यकता असते. मॅडमनी म्हटल्याप्रमाणे कुठलाही कार्यक्रम घ्यायचा तर खरोखरच दहशत असं वाटतं की विद्यार्थी येतील की नाही, स्पर्धक येतील की नाही. या उद्देशाने आम्ही जो हा विषय ठरवला हा माझ्या संकल्पनेतून न घेता आम्ही सगळे प्राध्यापक मंडळींची एक मीटिंग घेऊन त्यातनं 3-4 विषयापैकी हा विषय निवडला. तो एवढ्यासाठी की आज सोशल मीडियाचा वापर हा विद्यार्थी जीवनामध्ये दैनंदिन झालेला आहे. सकाळपासून अगदी गुड मॉर्निंग पासून तर रात्री गुड नाईट पर्यंत आपण सगळेजण सोशल मीडियावर असतो आणि म्हणून या विषयावर चांगल्या प्रकारे विचारमंथन होईल. विषय जर सोपा असला तर विद्यार्थी बोलण्यासाठी तयार होतात, त्यांना खूप येतं आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थी आले पाहिजे म्हणून हा विषय जो विद्यार्थ्यांना परिचयाचा आहे, ज्यावर चांगलं विचारमंथन होऊ शकतं असा आमच्या महाविद्यालयाच्या सगळ्या टीमने तो ठरवला. दुसरा एक कुठलाही कार्यक्रम म्हणजे किंवा ही वादविवाद स्पर्धा यशस्वी होण्याचं कारण म्हणजे आमचे सहकारी मित्र की जे परीक्षक म्हणून राहिले, doctor Anup Nandgaonkar sir, doctor Sanjay Reddy sir, doctor Wagh madam आणि आमच्या बाजूला असलेले जिल्हा परिषद शाळेचे व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर देवेंद्र ठाकरे सर हे उपस्थित राहिले आणि.